एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन मला वाटतं माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवामध्ये ही पहिलीच घटना असली पाहिजे. इतका आपण शिर्डीकरांनी भरभरून प्रेम मला या सत्काराच्या निमित्तानं दिलेलं आहे आणि त्यामुळे काय बोलावं हे मला सु-, या ठिकाणी सुचत नाही. आणि मला नेहमी हा प्रश्न पडतो की लोकांनी एवढं प्रेम का करावं आपल्यावर. आणि मला खात्री आहे की केवळ आणि केवळ जनतेचा, जनतेसाठी अविरतपणे आपण काम करत राहिलो, आपण या जनतेशी कधी विश्वासघात केला नाही आणि तोच विश्वास मला वाटतं असं आजच्या सत्काराच्या निमित्तानं आपण माझ्यावर व्यक्त केला. म्हणून आपल्या सर्व संघटनांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. राज्याच्या बरोबर जिल्ह्याच्या विकासामध्ये आणि जिल्ह्याच्या विकासाबरोबर आपल्या मतदारसंघाच्या लोकांच्या विकासामध्ये अधिक आपल्याला काय काम करता येईल. मग हे दिघे साहेबांनी पुष्कळ मोठी यादी वाचली आणि माझा स्वभाव नाही की देतो की लोक काम न करता व्हॉट्सअपवर येतो, समाजाकरता कुठलं काम करायचं नाही त्यांचे फोटो वाढदिवसाचे फ्लेक्स बोर्डवर आहेत. चिम्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, गोट्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, हरकत नाही, प्रत्येकाला तो अधिकार आहे. आज सगळ्या जिल्ह्याचा आपण एक मास्टर प्लॅन तयार करतोय. जिल्ह्याचा पर्यटन विकास आराखडा आम्ही आता तो तयार केलेला आहे. जिल्ह्याचा औद्योगिक विकास आराखडा आपण तयार केलेला आहे. आणि मला मी स्वतःला भाग्यवान समजतो की आदरणीय मोदी साहेबांनी, आमचे नेते देवेंद्रजींनी मला राज्याचा महसूल मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. त्या संधीचं सोनं करून दाखवण्याचं एक भाग्य मला लाभलं. खंडकरांच्या जमिनीच्या वर्ग दोनच्या एक करण्याचा आपण निर्णय केला, ज्याला पन्नास टक्के रक्कम भरावी लागली असती तुम्हाला, ती विनामूल्य करून दिलं. आणि शिर्डीच्या विकासात शिर्डीच्या विकासाकरता मला जमीन देता आली. आज तुमच्या आपल्या शहराच्या विकासाकरता दिलेल्या जमिनीची किंमत चारशे पाचशे कोटी रुपये ती विनामूल्य दिली आपल्या गावच्या विकासाकरता, विनामूल्य दिली आपण. पाचशे एकराची एक जमीन मोकळी पडलेली होती. कालच मला मित्र सांगायला आनंद होतोय, काल आम्ही सरकारने जी आर काढला आणि ती पाचशे एकर जमीन आता एम I D सीकडे हस्तांतर करून कालच दिली आपण त्यांच्या ताब्यात दिली. सहाशे एकर जमीन नगर शहरालगत सरकारची जमीन होती महसूल खात्याकडे, ती सुद्धा आम्ही का परवा त्याचा जी आर काढला, ती सुद्धा एम I D सीकडे हस्तांतर केली. आज एक हजार एकरामध्ये ज्यावेळी या जिल्ह्यात उद्योग उभे राहत आहेत त्यावेळी अन्य उद्योग करायला अन्य जे उद्योगी लोक आहेत त्यांचे उद्योग चालू, तिकडे फार लक्ष द्यायची गरज नाही, त्यांचे उद्योग चालू जाऊ द्या. आपला प्रयत्न काय की आपल्या जे हजारो युवक आहेत हाताला काम मागतात, त्यांच्या हाताला या औद्योगिक वसाहतीमध्ये आम्हाला कायमस्वरूपी काम देता आलं पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, निश्चितच मोठे मोठे प्रकल्प त्या ठिकाणी आता आपण आणणार आहोत. तुमच्या कृपेनं तर विमानतळ काढलं, तर विरोध झाला सुरुवातीला. मी सांगायचा प्रयत्न केला, बाबा विमानतळ तुमच्याकरता आहे, माझ्याकरता नाही आहे. इथं येणारा माणूस काय लोणीला जाणार नाही, तो तो शिर्डीला जाणार आहे. हे मला सांगायला किती वेळ लागला. आणि आज विरोध करणारे लोक त्याच विमानात बसून दिल्लीला जातात, हैदराबादला जातात. आज त्या विमाना विमानतळाच्या आपण सहाशे कोटी रुपयाची नवीन इमारत नवीन इमारतीच्या कामाला सुरुवात करतो, सहाशे कोटीची. हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरून सुद्धा विदेशातून या ठिकाणी विमानसेवा सुरू झाली पाहिजे या दृष्टीने आपल्या निमित्तानं प्रयत्न आहे. कोणाचा रोजगार वाढणार आहे, कोणाचे हॉटेल चालणार आहेत, कोणाचं उत्पन्न वाढणार आहे, इथे एम I D सीमुळे कोणी शिर्डीतून राहणार आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार कोणाचा वाढणार आहे. इथे आता पस्तीस एकर जागा जागा पण बाबांच्या जीवनपटावर थीम पार्कला दिली. मी आता रिलायन्सशी बोलतोय, महिंद्राशी बोलतोय, अदानी ग्रुपशी आम्ही आता बोलतोय. इथं किती रोजगार निर्माण होऊ शकतो आपण त्या दृष्टीने. तर उद्या हे थीम पार्क उभं करणं सोपं आहे, पण चाललं पाहिजे ना ते. इथे आता जी दिलेली जमीन पस्तीस एकर आहे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाला, आणखीन काही जमीन शिल्लक आहे, स्टेट फार्मिंगची जमीन आहे, आपण कोणाची घेत नाही. माझा प्रयत्न की इथे एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्टेडियम बांधायचं की ज्यामुळे इथं I P L सुरू करता आली पाहिजे, या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे. I P एलची मुख्य अट काय होती की त्यांना विमानतळ पाहिजे, जे आपल्याकडे आहे. बाबाच्या कृपेनं बाबाने सगळं आपल्याकडून घडवून घेतलंय. ही काय राधाकृष्ण विखेची एक किमाई नाही, ही ही किमाई कोणाची आहे? साईबाबाची आहे. आणि एवढा मोठा आशीर्वाद पाठीमागे असताना मला कडू चिंता करण्याची गरज सांगा ना तुम्ही. बाबांचा एवढा मोठा आशीर्वाद आहे, तुम्ही बसलेल्या सगळ्या जनता जनार्दनाचा एवढा मोठा आशीर्वाद आहे.
अनेक लोक अनेक निवडणुकीमध्ये देव पाण्यात घालून बसले होते, पण शेवटी देव पाण्यात बुडून यश मिळत नाही. आणि त्या दृष्टीने आपल्या सगळ्यांना मिळून काम करायचं आहे. औद्योगिक वसाहतीची आपण त्या ठिकाणी आता मी म्हटल्याप्रमाणे पूर्तता करतोय. I T park मोठा उभा करतो जिल्ह्यामध्ये. आपण आता I T पार्कसाठी एक आपल्या जिल्ह्यातला एक सुपुत्र, फार मोठ्या कंपन्या अमेरिकेत होत्या, I T कंपन्या, त्यांना आता आपल्या जिल्ह्याचा सल्लागार म्हणून घेतला आपण. जिल्ह्याच्या मी म्हटल्याप्रमाणे विकास आराखडा तयार होतोय, I T उद्योगाचा होतोय, व्यावसायिक शिक्षणाचा होतोय. पुढच्या वीस पंचवीस तारखेला फेब्रुवारीला आपण महारोजगार मेळावा घेतोय. देशातल्या बहुसंख्य कंपन्यांना आपण निमंत्रित करतोय. कौशल्य विकास कार्यक्रमातून या जिल्ह्याच्या शाळा सोडलेली जी मुलं आहेत, कॉलेज सोडलेली जी मुलं आहेत, रोजगारासाठी वनवना फिरतायत, त्यांना आपल्याला प्रशिक्षण देता आलं पाहिजे. कौशल्य विकास योजनेतून त्यांच्या हाताला काम देता आलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपल्या नगरला आपण एक मोठा रोजगार मेळावा त्या निमित्तानं घेतोय, ज्यामुळे या जिल्ह्यातील तरुणांना त्यांच्या हाताला काम देता येईल. कौशल्य विकासातून त्यांच्या हाताला अधिक चांगल्या प्रकारचं काम करण्यासाठी कौशल्य विकासामध्ये प्रशिक्षण देण्यात येईल, देता येईल. का बरं कोणी विचार करत नाही आता? कोणी विचार करतं का जिल्ह्यामध्ये? पण हे आपलं दायित्व आहे, आपली समाजाप्रती असणारी बांधिलकी आहे. पद्मश्री होते त्यावेळी परिस्थिती विरुद्ध झगडा देत या देशातला पहिला सहकारी कारखाना काढला बाबांनी. नंतर प्रस्थापिताच्या विरुद्ध संघर्ष करत आदरणीय खासदार साहेबांनी विकासाचं एक नवीन दालन खुलं करून दिलं. आणि आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण काही करण्याचा प्रयत्न करतो. आज आज आपल्या एवढ्या मोठ्या बाबांचा आशीर्वाद आहे. आज जिल्हा अध्यात्माचा जिल्हा आहे, अध्यात्म ही देवभूमी आहे, त्याचा आशीर्वाद आहे. जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे. विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा आपल्याला आशीर्वाद आहे. माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून, माननीय देवेंद्रजी आमचे नेते उपमुख्यमंत्री म्हणून, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा मार्गदर्शन आहे. तुम्हाला मित्र मी सांगतो, आपला जिल्हा विकासाच्या कामामध्ये नवीन नवीन योजनेच्या अंमलबजावणीमध्ये राज्यामध्ये एक नंबरचा जिल्हा राहील, हे तुम्हाला मी या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो. आणि म्हणून हे सगळं काम करताना खरं म्हणजे मी मगाशी उल्लेख केला त्याचा की लोकांनी किती प्रेम करावं आपल्यावर, आणि मला याचा अभिमान आहे की तुम्ही पस्तीस वर्ष तीस वर्ष झाले मी आमदार म्हणून काम करतोय. पोटनिवडणूक झाल्यानंतर सात निवडणुका झाल्या आपल्या. आज मी राज्यभर फिरतोय, विकासाच्या नवीन नवीन कल्पना मांडतो. तर एकमेव कारण आहे की तुम्ही मतदारसंघातल्या लोकांनी दिलेलं मला बळ आहे, शिर्डीकरांनी दिलेलं माझ्या पाठीमागे विश्वास आहे आणि ती माझी प्रेरणा आहे. आणि मी या माझ्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मंत्री राहिलो, विरोधी पक्षनेता राहिलो, आमदार राहिलो, पण आपल्या मतदारसंघाला कुठं खाली पाहावं लागेल असं कोणतं कोणतंही कृत्य माझ्या हातून मी घडू दिलं नाही, हे मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि तोच विश्वास मग या निमित्तानं मला आपल्याला द्यायचा आहे. मला आनंद आहे की आज हा कार्यक्रम होताना अनेक आठवणी आहेत, पण त्याचा उजाळा मी आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खरं मला सुरुवातीला बोलणं सुचत नव्हतं, मी धाडस करून मनाला ताबा ठेवून बोलत गेलो.